व्हिडिओ खूप खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तो याच्यामुळे की मी तुम्हाला ट्री हाऊस दाखवणार आहे की ट्रीच्या वरती हाऊस आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मग ट्री हाऊस बघायला. तर हे बघा, हे आहे ट्री हाऊस. मस्त असे असे झाडं आहेत आणि झाडांच्या वरती आपली रूम आहे, आपला फ्लॅट आहे. तर हे असं काही आहे इथले दृश्य. आणि सकाळपासून ते आत्ता म्हणजे आत्ता 2 ते 3 वाजायला लागले असतील आणि तेव्हा ऊन दिसत आहे. इतकी थंडी पण आहे इकडे. तर तुम्ही मला सांगा कसं वाटलं आहे हे. तर तुमच्या इकडे थंडी काय म्हणते ते पण सांगा आणि आपले व्हिडिओज कसे आहेत, कसे वाटत आहेत ते पण सांगा. आणि हे असं एक ट्री हाऊस म्हणून आम्ही याला नाव दिलेलं आहे. इतकी थंडी आहे इतकी की सांगू नाही शकत. आत्तासुद्धा ऊन दिसत आहे पण थंडी खूप आहे. आणि बरेचसे झाडं आहेत, या झाडांचे मला अजिबात नावं माहीत नाही आहेत, पण आम्ही सगळ्यांना ट्री हाऊस म्हणून दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला मंदिर पण दाखवते सोसायटीचं. हे बघा, तिथे एक मंदिर आहे आणि समोर एक असंच गेलं तर तिथे एक मंदिर आहे. आणि इकडे अशी मस्त पार्किंग आहे. तुम्हाला झाडांमुळे काहीच दिसणार नाहीये, काहीच. हे आहे आपलं छोटूसं झाड जास्वंदीचं आणि इकडे असं आहे. आणि इकडे आपली गाडी आहे, टू व्हीलर आणि फोर व्हीलर इकडे लावलेली आहे. आणि या साईडला असं काही हे आहे व्ह्यू. आणि मग तुम्ही अंदाज लावू शकता किती थंडी असेल इकडे. आधीच एकतर एवढा मोठा डाऊन गेलेला आहे आपला पारा आणि त्यातल्या त्यात या झाडांची थंडी आणि त्यात अजिबात ऊन नको. आत्ता ऊन आलेलं आहे आणि खरंच खूप छान वाटायला लागलेलं आहे ऊन वगैरे. तर चला मग आपण मधून पण हे सीन पाहूयात, कसं दिसतंय काय दिसतंय. तर असं काही आहे. आणि हे बघा, आत्ताच मी गॅलरी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. तर वरच्या लोकांनी इथे असं काहीतरी टाकलेलं आहे, माहीत नाही त्यांना मॅनर्स कधी येतील. ठीक आहे, आपण टाकून देऊयात. आता इथे माझं मोगऱ्याचं झाड होतं, पण ते काय माहीत आम्ही गावी गेलो होतो आणि ते एकदमच जळून गेलं, असं वाळून गेलं आणि त्याला असं छोटं छोटं पडलंय. पण हे बघा, आपली तुळस एकदम छान आलेली आहे, टवटवीत आलेली आहे, एकदम ग्रीन ग्रीन आहे आणि छोटूशी आणखीन एक आलेली आहे. कारण मी याच्यामध्ये जेव्हा माझ्याकडे तुळस होती तेव्हा मी जे त्याला मंजुळा येतात ते मंजुळा असं याच्यात टाकल्या होत्या, त्याच्यामुळे असे आलेले आहेत. आणि मी आता ह्याला याच्यातच ठेवेन. जर तुम्हाला कोणाला माहीत असेल की हे जी कीड असते याला काय करायचं किंवा हे होऊ नये म्हणून काय लिक्विड वगैरे असतं का किंवा होममेड काय असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. माझे बरेचसे झाड जळालेले आहेत, गेलेले आहेत ते. आणि इकडे तुम्हाला मी जास्वंदीचं दाखवते. हे बघा, हे आहे जास्वंदीचं झाड.
जास्वंदीला मी जीवनदान दिलेलं आहे, म्हणजे की मी त्याला केलेलं आहे व्यवस्थित. हे बघा, तुम्ही बघू शकता. पण अगेन त्यालाही असं काहीतरी वाईट वाईट कलरचं, म्हणजे नाही का सीताफळला असतं बघा, कस्टर्ड फ्रूटच्या वरती असतं, असं काहीतरी आहे याला. हे बघा, तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही. हे बघा, तर याच्यासाठी काय करायचं हे पण मला तुम्ही सांगा. तुम्हाला आणखीन एक झाड दाखवते जे की ते गेलेलं आहे. इथे आहे हे गुलाबाचं आणि खूप फेवरेट होतं, खूप फेवरेट. आम्ही 15-20 दिवसांसाठी गावी गेलो होतो तर ते असं खराब होऊन गेलं आणि त्याचे हे जे आहेत हे पण वाळलेलं आहे. मी याला खूप प्रयत्न केला उगवायचा, पण हा नाही आलं. तर ठीक आहे, बघू आपण आता याला दुसरं लावूयात आपण. याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करून सांगा प्लीज प्लीज प्लीज.
आणि आणखीन आपण झाडं लावायला पाहिजेत का? पण मग त्याला आपण सांभाळायचं खूप अवघड असतं जेव्हा आपण गावी जातो तेव्हा. इथे खूप छानसे कबूतर आले होते पण ते गेलेले आहेत. तर चला मग, ट्री हाऊस कसं वाटलं हे तुम्ही मला सांगा.